नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कापसासारखा मऊ व चविष्ट अतिशय सोप्या पद्धतीने बनवा घरगुती साहित्य वापरून तांदळाचा ढोकळा. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी अतिशय सोपा व पौष्टिक नाश्ता आहे. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये अर्धी वाटी पोहे घेतले आहे. त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे. दोन तासासाठी तांदूळ व पोहे गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. दोन तासामध्ये तांदूळ व पोहे चांगलेच भिजले असेल. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. इथे आपण सर्व साहित्य एकाच वाटीने घेतलं आहे, त्यामुळे याचं माप किंवा प्रमाण अगदी परफेक्ट असेल. तुम्ही सुद्धा एकाच भांड्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या व एक आल्याचा तुकडा घेतला आहे. त्यानंतर भिजवलेले पोहे व तांदूळ ते सुद्धा यामध्ये टाकायचे आहे. पाणी न टाकता याचं अगदी मऊसर असं बॅटर वाटून घ्यायचं आहे. तांदूळ व पोहे चांगले भिजल्यामुळे पाण्याची फारशी गरज लागत नाही. इथे पहा, अतिशय मऊसर असं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर एक चमचा मीठ व दीड चमचा साखर घ्यायची आहे व सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर इथे तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलं आहे, ते सुद्धा या मिश्रणामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर आपण ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे. ढोकळा स्टीम करण्यासाठी एखादं पसरट ताट किंवा पसरट भांडं घ्यायचं आहे. इथे मी एक केक टीन घेतला आहे. सर्वप्रथम त्याला तेल लावून घेतलं. त्यानंतर तयार केलेलं ढोकळ्याचं बॅटर त्यामध्ये ओतून स्टीमरमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं आहे. ढोकळा वाफवून होतो तोपर्यंत इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी नेहमीप्रमाणे एका पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचा आहे. तेल तापलं की एक चमचा मोहरी घ्यायच्या आहेत. दोन हिरव्या मिरची बारीक कट करून घ्यायच्या आहे. एक चमचा साखर टाकून अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे व फोडणीमध्ये टाकायचं आहे.
फोडणी गरम झाली की गॅस बंद करायचा आहे. पंचवीस मिनिटानंतर ढोकळासुद्धा अगदी परफेक्ट शिजला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो डिमोल्ड करायचा. त्यानंतर आवडीप्रमाणे त्याचे बारीक पीस कट करून घ्यायचे आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतात. तर इथे आपला ढोकळा पूर्णपणे थंड झाला आहे. त्यानंतर आपण इथे अशा पद्धतीने तो कट करून घेतला. त्यानंतर तयार केलेली फोडणी ढोकळ्यावर टाकायची आहे. त्यानंतर कुठलाही सॉस किंवा कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अतिशय सोप्या पद्धतीने घरगुती साहित्य वापरून बनवला आहे तांदळाचा ढोकळा. सकाळच्या नाश्ता किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर का हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.